नमस्कार, मनातल्या कथा चॅनलवर आपलं स्वागत आहे. आपण जर चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. आपण ऐकत आहात वेड हे प्रेमाचे भाग तीस. गेल्या भागात आपण पाहिले की विनय बाहेरगावी जातो. प्रियाला जेव्हा कळतं तेव्हा तिला फार वाईट वाटतं. न राहून ती त्याला फोन करते, पण तो फोन उचलत नाही. आता पाहू पुढे. विनयशी बोलणं न झाल्यामुळे ती नाराज होती. मी अशी वागली म्हणून की काय विनय माझा फोन उचलत नाही, हा विचार आला. तिला स्वतःच्या वागण्याचा राग येऊ लागला. मन अधीर झालं होतं. विनयशी बोलायचे होते. तिने केतकीला फोन केला. केतकी, विनय माझा फोन उचलत नाही, तो रागावला आहे माझ्यावर. केतकी म्हणाली, प्रिया, असं काहीच नाही ग, तो तुझ्यावर रागावला नाही. त्याच्यासाठी तू खूप खास आहेस. कदाचित कामात असेल त्यामुळे त्याने फोन पाहिला नसेल. प्रिया काळजीच्या स्वरात म्हणाली. केतकी, असंच असेल ना? केतकी म्हणाली, हो ग राणी, असंच असणार. बघ, तो तुझ्यावर इतकं प्रेम करतो, त्याचा तुला त्रास नको म्हणून तो दूर गेला आहे. त्याच्या घरच्यापासूनही दूर गेला आहे. प्रिया काहीच बोलत नव्हती. तिच्या डोळ्यात पाणी होते. केतकी म्हणाली, हॅलो प्रिया, ऐकते आहेस ना? प्रिया डोळे पुसत म्हणाली, हो केतकी, ऐकते आहे. प्रिया, विनय तुला नक्की फोन करणार बघ. तुझा फोन आलेला पाहून खुश होईल तो. मला खूप बरं वाटलं की तू त्याला फोन केला. आता त्याचा त्रास कमी होईल. कमीत कमी तुम्ही दोघे टचमध्ये राहाल. प्रिया म्हणाली, केतकी, तू समजते तसं अजिबात नाही. हा शेवटचा फोन आहे माझ्याकडून. त्याच्याशी शेवटचं बोलायचं आहे. केतकी गोंधळून गेली. शेवटचा कॉल? प्रिया, असं का बोलते? केतकी, विनय माझ्या आयुष्यात नसणार हे मी स्वीकारले आहे. माझ्या आयुष्यात आकाश असणार आहे. त्यामुळे मला वाटतं मी ज्या नवीन नात्यात गुंतते आहे त्याला मी न्याय देणं गरजेचं आहे. विनय माझा भूतकाळ आहे आणि आकाश भविष्य. मी माझ्या भूतकाळाला पाठी सोडले. मला विनयशी शेवटचं ह्यासाठीच बोलायचं आहे कारण त्याच्याशी मी असं वागायला नको होते. नातं पुढे गेलं नाही तरी देखील ते नातं मनाने जोडलं होतं. माझ्यासाठी विनय माझ्या आयुष्यातलं सोनेरी पान आहे. त्याचा शेवट असा नकारात्मक नको.
त्याला मनापासून सॉरी बोलायचं आहे, फक्त एकदाच, तरच माझं मन हलकं होईल. नाहीतर आयुष्यभर खंत राहील की ज्या व्यक्तीने माझ्यावर मनापासून प्रेम केलं त्या व्यक्तीलाच मी दुखावलं. हे बोलत असताना प्रियाचं मन गहिवरून आलं होतं. हृदय जोरजोरात धडधडत होतं. केतकीलाही तिची अवस्था कळत होती. केतकी म्हणाली, विनयशी एकदा बोलून घे. दोघींचं बोलणं झालं. प्रिया शांत बसून होती. विनयचा चेहरा डोळ्यासमोर येत होता. शेवटची भेट आठवली. त्याला होकार दिल्यावर किती खुश झाला होता. वचन दिलं होतं तेव्हा त्याच्या डोळ्यात पाणी होतं. आशेला लावलं आणि आता लाचारी काय असते ती तिला जाणवत होती. अश्रूंच्या धारा लागल्या होत्या. तितक्यात प्रियाचा फोन वाजला. तिला वाटलं विनयचा फोन आहे. तिने डोळे पुसले आणि मोबाईल हातात घेतला. पाहते तर आईचा फोन होता. ते पाहून ती नाराज झाली. तिला वाटलं विनयचा कॉल असेल. तोंड पाडतच तिने फोन घेतला. आई बोलत होती. हॅलो प्रिया. हॅलो आई बोल. प्रिया, आज आकाश आणि त्याचे आई वडील घरी येणार आहेत लग्नाची तारीख फिक्स करायला. पण बाबा म्हणत आहेत की आधी साखरपुडा करूया. तुझं काय म्हणणं आहे? प्रिया मनाने लग्नाला तयार नव्हती. ती म्हणाली, तुम्हाला जसं योग्य वाटतं ते करा. प्रिया, मलाही वाटतं आधी साखरपुडा करूया, चालेल का? हो आई. बरं चल, आई जरा कामात आहे, नंतर बोलते. तिने फोन कट केला. प्रिया निरुत्साही दिसत होती. तिला प्रत्येक गोष्ट मनाप्रमाणे लागायची. सर्व काही तिच्या मर्जीने व्हावं हा तिचा अट्टाहास असायचा. आईला जरा गडबड वाटत होती. आईचाही चेहरा उतरला. ते पाहून बाबा म्हणाले, अगं काय झालं, चेहरा का पाडला? मोबाईल बाजूला ठेवत आई म्हणाली, प्रियाशी बोलत होती. साखरपुडा आधी करायचा का ते विचारलं तर म्हणाली तुम्हाला हवं तसं करा. तिच्या अंगी काहीच उत्साह नाही बघा. बाबा म्हणाले, त्यात काय इतकं, लग्न म्हटलं की पोरं थोडी कुचमतात म्हणून असं म्हणाली असेल. आई म्हणाली, प्रिया खुश आहे का लग्नासाठी? बाबा, मी तुला त्या दिवशीच म्हणालो, तिने जो निर्णय घेतला तो विचारपूर्वक घेतला आहे. ती खुश आहे. आई म्हणाली, मग ठीक आहे. प्रिया विनयच्या फोनची वाट बघत बसली होती, पण त्याचा फोन आलाच नव्हता. इथे मुलगा गेल्यापासून विनयची आई देखील नाराज होती. तिचं कशातच मन लागेना. तिचा चेहरा उतरला होता. विनयचे बाबा म्हणाले, अगं किती चेहरा पाडून बसली आहे, तुझ्या चेहऱ्यावरचं हास्य कुठे आहे? विनयच्या आईचे लक्षच नव्हतं. विनयच्या काळजीत होती. तिच्या खांद्यावर हात ठेवत बाबा म्हणाले, मी तुझ्याशी बोलतोय, लक्ष कुठं आहे? आई भानावर आली. बोला ना, विनयचा विचार करते आहेस का? हो, विनयचाच विचार येतो आहे. कसा गेला तो बाहेरगावी? माझ्याशिवाय तो राहू शकतो का? तिचा हात हातात घेत बाबा म्हणाले, पोरं आता मोठी झाली आहेत, त्यांच्या पंखामध्ये बळ आले आहे, ते उडणारच ना. आपण त्यांना आपल्यात गुंतवणं म्हणजे त्यांच्या प्रगतीला आळा घालणे असेच होईल ना? आई ऐकत होती, पण मन मात्र बेचैन होतं. तुम्ही बरोबर बोलताय, त्याच्या प्रगतीचे दिवस आहेत. आई म्हणून प्रगतीत बाधा नको. पण पण काय? आई बाबांच्या डोळ्यात डोळे घालून म्हणाली, पण मला असं वाटतंय की तो दुःखी होऊन गेला आहे. त्याच्या मनातली वेदना मला जाणवत होती. बाबा समजावण्याच्या सुरात म्हणाले, तसं काही नाही. आपल्यापासून तो पहिल्यांदा दूरदेशी गेला म्हणून त्याचे मन भरून आले. कधीच तो परदेशात गेला नाही आणि पहिल्यांदाच तो गेला. तसं वाटणं नॉर्मल आहे. तू जास्त विचार करते आहे. काही दिवसातच तो तिथे रुळेल, सगळं व्यवस्थित होईल. आई म्हणून तिला तिच्या लेकराचे मन कळत होतं. तिला पूर्ण खात्री होती की विनय वेगळ्या कारणासाठी दुःखी आहे. मुलाच्या वेदना आईला नाही कळणार तर कोणाला? ती विनयच्या बाबांना काहीच बोलली नाही. मनोमन तिने ठरवलं, काहीही करून विनयला कसला त्रास आहे हे जाणून घ्यायचे. विनयला ताप आल्या कारणाने त्याने फोन सायलेंटवर ठेवला होता, त्यामुळेच त्याला प्रियाचा फोन आला तो कळला नव्हता. त्याच्या रूममेटने राजने त्याला रात्री उठवून खिचडी दिली होती. कशीबशी त्याने ती खाल्ली, गोळ्या घेतल्या. पुन्हा झोपायला जाणार तोच त्याने विचार केला, एकदा आईला फोन करावा. मोबाईल पाहतो तर प्रियाचे दोन मिस कॉल होते.
प्रियाचे मिस कॉल पाहून तो खुश झाला. त्याने लगेच फोन लावला. फोन केला तेव्हा प्रियाच्या घरी आकाश आणि त्याचे आई बाबा होते. साखरपुड्याविषयी चर्चा करत होते. प्रियाची आई म्हणाली, प्रिया, तुझा फोन वाजतोय. प्रिया लगबगीने फोन उचलायला गेली. नक्कीच विनयचा फोन असणार. खरंच विनयचाच फोन होता. ती आईला म्हणाली, मी येते बोलून. प्रियाने फोन उचलला. हॅलो विनय. रडावलेल्या स्वरात ती बोलत होती. विनय तिचा आवाज ऐकून खूप खुश झाला. दोघांच्याही डोळ्यात अश्रू होते. काय बोलावे सुचत नव्हते. प्रिया, कशी आहेस? डोळ्यातील पाणी पुसत प्रिया म्हणाली, मी बरी आहे. तू कसा आहेस? मी बरा आहे प्रिया. पुढे काय बोलावं त्या दोघांना सुचत नव्हतं. सारं काही ओठापर्यंत येत होतं, पण बोलणं अवघड जात होतं. दोघांचाही कंठ दाटून आला होता. लहान मुलाप्रमाणे दोघेही रडत होते. पाच मिनिटं तर फक्त कानाला मोबाईल लावून ठेवला होता. एकमेकांचे हुंदके ऐकत होते. हे सारं राज पाहत होता. विनय पहिल्यांदाच असा रडत होता. त्याला त्याच्यासाठी फार वाईट वाटले. विनय धीर एकवटत म्हणाला, प्रिया, बोल ना, बोल ना काहीतरी. किती दिवस झाला तुझा आवाज ऐकला नाही. हे ऐकून तर प्रियाचे मन अजून गलबलून आले. ती फक्त रडत होती. विनय पुन्हा म्हणाला, प्लीज प्रिया, बोल ना, मला तुझा आवाज ऐकायचा आहे. प्रियाने दीर्घ श्वास घेतला आणि म्हणाली, विनय, खूप वाईट आहे ना मी? तुझ्याशी खूप चुकीचं वागले. मला स्वतःचा राग येतोय. विनय म्हणाला, प्रिया, असं बोलू नको. तू काहीच चुकीचं वागली नाही. स्वतःला दोष देऊ नको. विनय, मी खरंच त्या दिवशी बाबांना सांगणार होते, पण हे सारं अचानक घडलं की मी फार हतबल झाले. बाबांची इच्छा होती की मी आकाश सोबत लग्न करावे. मनात तू असताना हा निर्णय घेतला. विनय, मला माफ करशील? विनय म्हणाला, प्रिया, माफी नको मागू. मी समजू शकतो तू असा निर्णय का घेतला. मला तर तुझं कौतुक वाटतं.
तू आई बाबांसाठी हा निर्णय घेतला. प्रियाला पुढे काय बोलावं सुचत नव्हतं. दोघांच्या श्वासाची गती वाढली होती. ते दोघांनाही स्पष्टपणे ऐकू येत होते. प्रिया म्हणाली, विनय, तुझ्या पाठी वेडावले होते मी. तुझ्यामध्ये गुंतले, स्वतःला विसरले. तू माझ्या आयुष्यात यावं हाच विचार करत राहायचे. आणि जेव्हा तू माझ्या प्रेमाला प्रतिसाद दिला तेव्हा मीच पाऊल मागे घेतले. विनय, फार त्रास होतोय मला. मी तुला खूप दुखावले आहे. फार अपराधी असल्यासारखे वाटते आहे. त्यात मी तुझ्याशी विचित्रपणे वागले, तुला ब्लॉक केले. मला काय झाले होते माहीत नाही. तुझ्या नजरेला नजर देण्याची हिंमत माझ्यात नव्हती विनय. विनय, मी माझ्या आयुष्यात पुढे चालले आहे. माझीही इच्छा आहे तू देखील सारं विसरून पुढे जा. विनय किंचित हसत म्हणाला, प्रिया, सारं विसरून पुढे जाणं सध्या तरी मला शक्य नाही. गुंतलो होतो तुझ्यात, खरं प्रेम केलं होतं, भावना जोडल्या होत्या प्रिया. इतकं सोपं नाही माझ्यासाठी. पण मी तुझे आभार मानतो. नेहाच्या आठवणीत मी नेहमी झुरत राहिलो. तुझ्यामुळे मी बाहेर पडलो. प्रिया म्हणाली, विनय, नेहाच्या आठवणीतून तू बाहेर पडला, पण मी तुला वचन देऊन ते निभावलं नाही. मला वाईट वाटतंय. प्रिया, आपण जसा विचार करतो तसं होतच नाही ना कधी. आयुष्य म्हणजे मृगजळ आहे. असो, तुझ्या पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा. तू नेहमी खुश राहा. प्रियाचे डोळे पाणावले होते. विनय, मी हे लग्न मनापासून निभावू शकेल का? प्रिया, तू खूप चांगली मुलगी आहे. तुझ्या आई वडिलांनी तुला चांगले संस्कार दिले आहे. तू प्रत्येक नात्याला मनापासून निभावणार ह्याची मला खात्री आहे. विनय, किती विश्वास ठेवतो माझ्यावर. प्रिया, तू माझ्या आयुष्यात कायमची येऊ शकली नाही, पण तू माझ्या आयुष्यात होती ही भावना मला नेहमी सुखावणारी आहे. मी अशा मुलीच्या प्रेमात पडलो जी नात्यांना महत्त्व द्यायची, कारण मी देखील तसाच आहे. माझ्या मनात नेहमी तू राहशील. तुझ्या सर्व आठवणी मी नेहमी जपून ठेवणार. प्रिया म्हणाली, विनय, माफ करशील ना मला? प्रिया, माफी कशाची मागते वेडाबाई? तुला गरज नाही माफी मागायची. तू स्वतःला त्रास करून घेऊ नको प्लीज. विनय, तुझ्याशी बोलून खूप बरं वाटलं. मनातलं ओझं दूर झालं. मलाही बरं वाटलं प्रिया तुझ्याशी बोलून. हा संवाद खरंच महत्त्वाचा होता. Thanks Priya, तू मला कॉल केला. मला वाटत होतं माझ्याकडून काही चुकलं की काय, म्हणून तू माझ्याशी बोलत नव्हती, पण आज ते सुद्धा क्लिअर झालं.
विनय, तुझं काहीच चुकलं नाही. तू तर प्रत्येक क्षणी माझ्यासोबत होता. माझ्यासाठी तू तुझ्या कुटुंबापासूनही दुरावला. केतकीने मला सर्व काही सांगितलं आहे. तू वचन पाळलं विनय. तू माझ्या सुखदुःखात साथ देतो आहेस. मी मात्र वचन मोडलं. हे बोलून प्रिया रडू लागली. विनयला तिची असहाय्यता समजत होती. तो म्हणाला, प्लीज प्रिया, रडू नको, सावर स्वतःला. विनय, तुझ्याशिवाय जगण्याची कल्पना केली नव्हती आणि तेच होतंय. प्रिया, मी देखील खूप स्वप्न रंगवली होती, पण नियतीला ते मान्य नव्हतं. प्रिया, ह्या जन्मी तू माझी झाली नाही. देवाकडे हीच प्रार्थना, पुढे जन्म घेईन तेव्हा तुझ्यासोबतच जगणार आणि मरणार. विनय, मरण्याच्या गोष्टी करू नको रे, त्रास होतो. पुढच्या जन्मी फक्त तुझीच होणार मी. दोघेही हुंदके देत रडत होते. दोघांची तडफड होत होती. तितक्यात प्रियाची आई आली आणि दार वाजवलं. प्रिया, झालं का बोलून? प्रिया डोळे पुसत म्हणाली, हो आई, आले. विनय, आई बोलावते आहे. आकाश आणि त्याचे वडील आले आहेत साखरपुड्याविषयी बोलायला. हे ऐकून विनयला वाईट वाटलं. तो म्हणाला, प्रिया, माझ्याकडून तुला शुभेच्छा. सुखाचा संसार कर, नेहमी खुश राहा. कधी माझी गरज लागली तर हक्काने फोन कर. तुझ्या आयुष्यात येऊ शकलो नाही, पण तुझ्या सुखदुःखात एक मित्र म्हणून नक्कीच तुझ्यासोबत असणार. दोघांचाही कंठ दाटून आला होता. जड अंतकरणाने विनयने फोन ठेवला. प्रियाने तोंडावर पाणी मारले आणि पुन्हा सर्वांसोबत येऊन बसली. मन मात्र विनयकडेच होतं. क्रमश. कथालेखन आणि अभिवाचन अश्विनी कुणाल ओगले. श्रोते हो, तुम्हाला जर कथा आवडत असेल तर आपल्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला एक लाईक जरूर द्या. चॅनलवरील इतर कथाही नक्की वाचा. लवकरच भेटू पुढील भागात. वेड हे प्रेमाचे. धन्यवाद.